नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अण्णा हे सार्थकला भेटण्यासाठी इकडे या सार्थकच्या घराच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा सुद्धा ही या अण्णांना बोलते की तुम्ही माझ्या सार्थकच्या आयुष्यामध्ये का सारखं वारंवार येत आहे, त्याच्या आयुष्याचा पूर्णपणे खेळ करून टाकलाय, असे पण सुद्धा ही या अण्णांना खूप काही वाटेल ते बोलत असते. नंतर सुद्धा ही बोलते की अहो एवढं सुद्धा झालं तरी सुद्धा तुमची हिंमत कशी झाली इकडे यायची, असे पण सुद्धा ही या अण्णांना बोलते. त्यावर अण्णा बोलतात की अहो सुधा मॅडम, मी फक्त सार्थक सरांची जी तब्येत बिघडली आहे त्या काळजीपोटी इथपर्यंत आलो असल्याचे अण्णा हे या सुधाला वृंदासमोर बोलतात. नंतर इकडे अण्णा बोलतात की तुम्हाला जर मला सार्थक सरांना भेटून द्यायचं नसेल तर नका देऊ, फक्त मी हा जो सप्तशृंगी मातेचा प्रसाद आणलेला आहे तेवढा फक्त सार्थक सरांना बरं वाटावं तेवढा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा, असे पण अण्णा हे या सुधाला बोलतात. तर जवळ सुखदा उभी असते. तर आता इकडे अण्णांना ही सुद्धा असं बोलल्यामुळे सुखदाच्या मनाला खूप वाईट वाटते. बघायला मिळतं की आदर्श लगेच या अण्णांसमोर येतो आणि तो प्रसाद आपल्या हातात घेतो. इकडे हे अण्णा या सुधाला सांगतात की तुमची जर इच्छा नसेल की मी सार्थक सरांबरोबर संबंध ठेवावेत तर मी नाही ठेवणार, असे पण आता हे अण्णा या सुधाला सर्वांसमोर सांगतात. त्यानंतर अण्णा बोलतात की चला, आमच्या चुकीची जाणीव तर आम्हाला झालेली आहे, चला आम्ही येतो आता, असे म्हणत अण्णा या सुधासमोर हात जोडून आता या राजाध्यक्ष फॅमिलीमधून निघतात. तर आता इकडे लगेच वृंदा बोलते की वा, हे तर तुमचं चांगलं आहे हो, तुमचं फक्त आता सर्वांसमोर जे काही कट कारस्थान उघडं झालेलं आहे ना त्यामुळे तुम्ही इथून निघायचा प्रयत्न करताय, असेही नीचरुंदा ह्या अण्णांना बोलते. नंतर वृंदा पुन्हा अण्णांना बोलते की तुमचा आमच्या घराण्याशी कुठलाही संबंध नाही आहे, त्यामुळे प्लीज आमच्या घराण्याशी तुम्ही संबंध ठेवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, असे पण ही वृंदा या अण्णांना बोलते. असं बोलल्यानंतर ही सुखदा या वृंदाकडे खूप रागाने बघते. तेवढ्यामध्ये वृंदा ही या अण्णांना लगेच आत्ताच्या आत्ता निघा असे बोलते. तर इकडे आता ही सुखदा सर्वात मोठ्याने अण्णा थांबा असा आवाज देते. इकडे असं बघायला मिळतं की आश्रमामध्ये दिनेश खूप रडत असतो. तेवढ्यात मनोज तिथे येतो. मनोज बोलतो की काय झालं रडायला? त्यावर दिनेश बोलतो की आज ना माझ्यामुळे किती त्रास झाला ना सर्वांना, त्याचं मला खूप वाईट वाटतंय, असे दिनेश या मनोजला बोलतो. त्यावर मनोज या दिनेशला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुखदा ही या सुधाला बोलते की मावशी, ह्या घरामध्ये जेवढे काही प्रॉब्लेम्स होतात त्यामध्ये मला मध्ये मध्ये बोलण्याची काही गरज नाही आहे, परंतु कसं असतं मावशी, मला आता ह्या गोष्टी सहन झाल्या नाही. अगं एखादं नातं आपण जेव्हा मनापासून जोडतो ना तेव्हा त्या नात्याला सर्व काही गोष्टींनी चौबाजूंनी सांभाळून घ्यावं लागतं. नातं कसं असतं, एकमेकांना सांभाळून घ्यायचं असतं आणि तोच एक आधार म्हणून अण्णा या इथपर्यंत आले होते. परंतु मावशी तू इतकं बोलली ह्याचं ऐकून मला खूप वाईट वाटलं गं, असे पण ही सुदासाला सुखदा बोलते. त्यानंतर जवळ सार्थकसुद्धा येऊन उभा राहतो. सार्थकसुद्धा या सुखदाचं सर्व काही बोलणं गुपचूप ऐकत असतो.
त्यावर सुखदा बोलते की मावशी मला माहीत आहे तू अशी वागणार नाहीये, परंतु तू फक्त वृंदा आंटीच्या सांगण्यानुसार सर्व काही असं वागते, असे पण आता ही सुखदा या वृंदासमोर बोलते. त्यानंतर सुखदा या वृंदाला बोलते की अण्णांचा ह्या घराशी नक्कीच संबंध आहे, घराशी जरी नसला तरी सार्थकशी तर नक्कीच संबंध आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही नात्यांमध्ये असा ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करू नका, नाती विस्कटण्याचा प्रयत्न करू नका, असेही सुखदा सर्वांसमोर या वृंदाला बोलत असते. त्यानंतर ही सुखदा या सुधाला बोलते की अगं मावशी सहा वर्ष झाले अण्णांचं जे कुटुंब आहे ते कसं कसं जगते मी माझ्या डोळ्यांनी बघते. अगं मावशी तुझ्यासमोर तरी तुझा सार्थक आहे, परंतु त्यांच्यासमोर त्यांची मुलगी नाहीये, मुलगा असा वेडा झालाय, काय करणार ग ते, असे पण आता ही सुखदा या सुधाला बोलते. अगं त्यांना फक्त आधाराची गरज आहे आणि त्यांना जो आधार लागतोय तो आधार सार्थक त्यांना देतोय, बाकी काही नाहीये, असे पण सुखदा ही सर्वांसमोर या सुधाला बोलते. ह्या सुखदाने या सुधाची चांगलीच कान उघडणी केलेली असते आणि या सुधाचे आता चांगलेच डोळे उघडल्यामुळे सुधा ही लगेच या अण्णांना बोलते की तुम्ही सार्थक सरांना भेटू शकता. आता मित्रांनो सार्थक तर पाठीमागे उभं राहून सर्व काही बोलणं ऐकत असतो. तर आता इकडे या सुधाने असा निर्णय सांगितल्यामुळे वृंदा शलाका तर खूप टेन्शनमध्ये येतात. सुधा ही या सुखदाकडे बघत हसत राहते आणि सुखदाला सुद्धा खूप आनंद होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा या अण्णांचा हात धरून अण्णांना आतमध्ये घेऊन जाणार असते. तेवढ्यामध्ये वृंदासमोर उभी असते. तुम्ही अण्णांचा अपमान का केला, का अण्णांना वाटेल ते बोलल्या, तुम्ही एकदा माझ्यासमोर अण्णांची हात जोडून माफी मागा, असे पण ही सुखदा या वृंदाला बोलते. तर वृंदा सुखदाकडे बघत राहते. तर वृंदा बोलते की मी तर चुकूनही कुणाची माफी मागणार नाहीये. तेवढ्यामध्ये आता ही सुखदा या शलाकाला बोलते की अगं कुणाचा अपमान करणं ही खूप मोठी एक चूक आहे, त्यामुळे आपण त्याच्या समोर हात जोडून माफी मागणं ही काही एक खूप मोठी शिक्षा नाहीये किंवा कमीपणा नाहीये. आपल्याकडून चूक झाली तर आपण ती ॲक्सेप्ट करायला पाहिजेच, असे पण सुखदा या शलाकाला बोलते. त्यानंतर आदर्श सुद्धा बोलतो की सुखदा जे बोलते ते बरोबर बोलते, कारण तुमची तर चूक झालेली आहे ना, मग तुम्ही अण्णांची माफी मागा, असे पण आदर्श या वृंदा आणि या शलाकाला बोलतो. त्यानंतर अण्णा बोलतात की जाऊ दे सुखदा. तर सुखदा बोलते की नाही अण्णा तुम्ही थोडं गप्प राहा. दुसरीकडे आता सुखदा ही अण्णांना बोलते की तुमच्या शब्दांना मान देऊन यांची माफी कॅन्सल करते. त्यानंतर आता ही सुखदा अण्णांचा हात धरून इकडे सार्थकच्या रूमकडे घेऊन जाऊ लागते. तेवढ्यामध्ये हा सार्थक समोरच जिन्यावर उभा असतो. तर आता ही सुखदा या सार्थकला खूप बडबड करते. अरे सार्थक, तुझी तब्येत बरोबर नाही आणि तुला इतक्या वेळ उभा राहायचं कुणी सांगितलं होतं, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. जवळ आदर्श उभा असतो.
तर आता अण्णा लगेच या आपल्या मनाला सांगतात की खरोखर सहा वर्षामधून सार्थकच्या बरोबरीने कुणीतरी समजवण्यासाठी या सुधाला भेटलं याचा मला खूप आनंद होतोय, असे पण आता ही अण्णा आपल्या मनाशी बोलताय. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आनंदी आणि मनोज दोघेही गार्डनमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. मनोज ह्या आनंदीला बोलतो की खरोखर दिनेशची अवस्था बघून तर मी खूप घाबरलो होतो, कारण त्याच्या हातामध्ये चाकू होता. तर आता हा मनोज आपल्या बहिणीला बोलतो की आनंदीताई तू तर अजिबात घाबरली नाही ग. तर आता ही आनंदी या मनोजला बोलते की अरे मनोज दादा, कसं असतं, वेळ ही माणसाला सर्व काही शिकून जाते. वेळ ही अशी गोष्ट आहे की माणसाला हिंमतही देते आणि लढण्याची ताकद पण देते, असे पण ही आनंदी या मनोजला सांगते. त्यावेळेस मनोजला सुद्धा आपण आपल्या घरच्यांना कशा प्रकारे त्रास दिला होता हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. तर आता मनोज या आपल्या बहिणीला सांगतो की मी पण घरच्यांना खूप काही त्रास दिला, माझ्यामुळे आईला, अण्णाला, लीनाला खूप त्रास झाला, असे पण मनोज या आपल्या आनंदीला सांगतो. त्यानंतर मनोज या आनंदीला बोलतो की अगं आनंदी, मी बरा होईल का? त्यानंतर ही आनंदी बोलते की दादा कसा बरा नाही होणार रे तू, मी तुला सांगते, असल्यावर तर तू नक्कीच बरा होणार, असे पण ही आनंदी या मनोजला बोलते आणि आनंदी ही मनोजच्या हात आपल्या हातामध्ये घेते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता अण्णा हे या सार्थकच्या रूममध्ये येऊन बसतात. तर आता सार्थक बेडवरती बसतो. सुखदा ही या सार्थकला बोलते की प्लीज सार्थक, अरे तू तुझी काळजी घेत जाणार, तुला कुणी सांगितलं होतं खाली यायचं? तुझी जर तू काळजी घेतली नाही तर तू कसा बरा होशील, असे पण ही सुखदा या सार्थकला अण्णांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये अण्णा या सार्थकला सांगतात की खरोखर सुखदा तुमची खूप काळजी घेते आणि नाते जरी काही असलं तरी पण नात्याला नाव देता येतं, असे पण आता अण्णा हे या सार्थकला सांगतात. त्यानंतर सार्थक या अण्णांना विचारतो की बाबा तुम्ही कसे आले? त्यानंतर इकडे अण्णा बोलतात की मला सुखदाकडून कळलं की तुमची तब्येत बरोबर नाही आहे, जेव्हापासून कळलं तेव्हापासून मला कुठेच चैन देईना, असं झालं की सार्थक सरांना बा-, जाऊन मी कधी बघेल, असे पण आता हे अण्णा या सार्थकला सांगतात. त्यानंतर अण्णा हे या सार्थकला बोलतात की सार्थक सर, मला तुमची खूप काळजी वाटत होती, परंतु आता तुमची काळजी वाटत नाही आहे, कारण तुमची कुणीतरी अगदी मनापासून काळजी घेणारं आहे, त्यामुळे आता मला तुमची काळजी वाटत नसल्याचं पण अण्णा या सार्थकला सुखदासमोर बोलतात. त्यानंतर अण्णा बोलतात की चला निघतो मी, आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, यायचा पाऊस आणि मी मध्येच वल्ला व्हायचो, असे पण आता अण्णा या सार्थकला बोलतात. तेवढ्यामध्ये आता सार्थक हा बोलतो की मी भाईला सांगतो तुम्हाला पोच करायला. तर आता सुखदा बोलते की मी अण्णा येऊ का तुम्हाला ड्रॉप करायला, तर अण्णा नाही असं बोलतात. त्यानंतर आता सार्थक या आदर्शला कॉल करतो आणि इकडे अण्णांना पोच करण्यासाठी सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मालती ही आपल्या घरातल्या देवासमोर हात जोडते आणि बोलते की देव बाप्पा, आमच्याकडून जरी काही चुकलं असलं तर माफ कर, आमच्या चुका पदरात घे, इथून पुढे जेवढं काही आमच्या घरामध्ये घडायचं ते चांगलंच घडू दे, असे पण मालती ही घरातल्या देवासमोर हात जोडून बोलते. जवळ लीना उभी असते.
पुढे असं बघायला मिळतं की आता ही मालती या लीनाजवळ येऊन उभी राहते. तर आता इकडे ही मालती बोलते की घर अगदी मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटतंय, सानू घरात नाही आहे आणि मनोज पण नाही आहे आणि आनंदी तर खूप दिवसांपासून नाही आहे, असे पण ही मालती या लीनाला सांगते. त्यावर लीना बोलते की आई, मी तुम्हाला काय म्हणाले होते की हे घरच शापित आहे, कारण ह्या घरामध्ये कुणी टिकत नाहीच आहे, असे लीना ह्या मालतीला बोलते. त्यावर मालती या लीनासमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज लीना, अगं असं काही बोलू नको, असे पण ही आता मालती या लीनाला बोलते. त्यानंतर मालतीला ही लीना सॉरी असं बोलते. तेवढ्यामध्ये अण्णा तिथे येतात. तर आता मालती बोलते की किती उशीर केला हो यायला. तर अण्णा बोलतात की अगं थोड्याशा गप्पा मारत बसलो त्यामुळे वेळ कसा निघून गेला हे समजलं सुद्धा नाही, असे अण्णा या मालतीला सांगतात. तर लीना ही या अण्णांना पिण्यासाठी पाणी देते. त्यावर आता इकडे ही मालती बोलते की तुम्ही खरोखर तिथे गप्पा मारत बसले होतात का? पुढे असं बघायला मिळतं की अण्णा या मालतीला सांगतात की अगं दरवाजामध्ये जर पाहुणा आला त्याला कुणी घरातून बाहेर काढून देतं का? उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही सुखदा सार्थकच्या जवळ बसल्या जागेवर झोपी जाते. त्यानंतर सार्थक या सुखदाला उठवतो आणि बोलतो की अगं सुखदा, तू अशी इथे का झोपली? त्यावर सुखदा बोलते, ज्यावेळेस माझ्या पायाला लागलं होतं त्यावेळेस शंभर फोन करून कोण माझी काळजी घेत होतं, मग फक्त तूच माझी काळजी घ्यायची का, मी नाही तुझी काळजी घ्यायची का, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की इकडे हा मनोज या आनंदीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की हे बघ आनंदी, इथून पुढे मी तुला कधीच त्रास देणार नाही अशी शपथ घेतो, असे हा मनोज आपल्या बहिणीला बोलत असतो. त्याच वेळेस आता इकडे हा विशाल आनंदीचं आणि मनोजचं सर्व काही बोलणं ऐकतो. त्यानंतर हा विशाल आपल्या मनाशी बोलतो की नक्कीच ह्या मनोजमध्ये आणि ह्या कल्याणी ताईमध्ये काहीतरी नातं आहे, एकतर सक्का भाऊ असेल किंवा मानलेला भाऊ असेल, या दोघांपैकीच कुठलं तरी नातं या दोघांमध्ये नक्कीच आहे, असे पण हा विशाल आपल्या मनाशी बोलतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.